ऐका जो बक आवाज कर हां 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 तेचा तेचा आवाज कर ना हां जे बोटिंग चालू होतायत हां अरे खूप शिंका बस... माणूस आहे काम करू आज यांचा गेम फिनिश चल ये गेम काउंटर दो रिया हां हां नाही नाही लंगडा करिया लंगडा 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 करिया पाय मत पाय मत हां डायरेक्ट नको डायरेक्ट वर नको बट रिया पाय मत ए मेन गेटो हां होल्या लोड

खूप तो किच्या पैसा तात्या विंचू तात्या विंचू हा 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 त्याचा कसं इतके गोळी मारले किती तो हा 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 त्यांच्या टोपीवर गोळी मार काय हा माणूस टोपीमध्ये मध्ये याचा जीव आहे त्याच्या टोपीला जोडवूया आता थांब वा Gila, kelas! Ah, kelas! Um, baik,